नमस्कार, आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या दुपारच्या बातमीपत्रात मी राजश्री पोहेकर आपले स्वागत करते. आयकरदात्यांना दिलासा, उद्योग क्षेत्राला चालना, धार्मिक पर्यटनाचा विकास आणि नैसर्गिक शेतीला चालना देणारा चालू आर्थिक वर्षासाठीचा अर्थसंकल्प केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी आज लोकसभेत सादर केला. उत्पादकता, रोजगार, सामाजिक न्याय, शहरी विकास, ऊर्जा सुरक्षा, पायाभूत सुविधा आदी 9 प्राधान्यक्रमांवर हा अर्थसंकल्प आधारलेला आहे. या अर्थसंकल्पात आयकर रचनेत बदल प्रस्तावित असून वार्षिक 3 लाख रुपयांपर्यंतचं उत्पन्न पूर्णपणे करमुक्त करण्यात आलं असून स्टँडर्ड डिडक्शनची मर्यादा वाढवण्यात आली आहे. पगारदारांसाठी ही मर्यादा 75,000 रुपये तर कुटुंब निवृत्तीवेतनधारकांसाठी 25,000 रुपये प्रस्तावित करण्यात आली आहे. सुमारे 4 कोटी पगारदारांना याचा लाभ होणार आहे. वार्षिक 7 लाख रुपयांपर्यंतच्या उत्पन्नावर 5%, 7 लाख ते 10 लाख रुपयांपर्यंत 10%, 10 लाख ते 12 लाख रुपयांपर्यंत 15%, 12 लाख ते 15 लाख रुपयांपर्यंत 20% तर 15 लाख रुपयांपेक्षा अधिक वार्षिक उत्पन्नावर 30% आयकर आकारला जाणार आहे. नव्या कर विवरण पद्धतीने कर मूल्यांकनासाठी या तरतुदी लागू असणार आहेत. विदेशी कंपन्यांसाठी कॉर्पोरेट कर 35%, ई कॉमर्स कंपन्यांसाठी स्रोतावर कर कपात, TDSचा दर 1 टक्क्यावरून 0.1% करण्याची तसंच स्टार्टअप्सना प्रोत्साहन देण्यासाठी एंजल कर रद्द करण्याची तरतूद या अर्थसंकल्पातून करण्यात आली आहे. या अर्थसंकल्पात कर्करोगावरची औषधं तसंच वैद्यकीय उपकरणांवरचं सीमा शुल्क माफ करण्यात आलं असून मोबाईल फोन, इलेक्ट्रॉनिक वाहनं, चामड्याच्या वस्तू, अणुऊर्जेसाठी लागणारी उपकरणं, प्लॅटिनम, सोने, चांदी, तांबे तसंच इतर 25 धातूंवरच्या सीमा शुल्कात कपात प्रस्तावित करण्यात आली आहे. तर प्लास्टिक तसंच टेलिफोन उपकरणांवरच्या सीमा शुल्कात वाढ प्रस्तावित करण्यात आली आहे. PM आवास योजनेअंतर्गत 3 कोटी अतिरिक्त घरं बांधली जाणार असून महिला आणि बालिका विकासासाठी 3 लाख कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. रोजगार आणि कौशल्य प्रशिक्षणासाठी पंतप्रधान 5 योजनांच्या पॅकेजची घोषणा करण्यात आली. प्रथमच नोकरी शोधणाऱ्यांना कामावर घेण्यास मदत करण्यासाठी नियोक्त्यांना 1 महिन्याचा पगार अनुदान म्हणून दिला जाईल. या योजनेसाठी पात्रता मर्यादा 1 लाख रुपये मासिक वेतन असेल. या योजनेचा कालावधी 2 वर्षांचा असेल. या योजनांमुळे 5 वर्षात 4 कोटी 10 लाख युवकांना रोजगार मिळणार असल्याचं सीतारामन यांनी सांगितलं. युवकांसाठी इंटर्नशिप आंतरवासिता योजना सीतारामन यांनी जाहीर केली. यामध्ये पुढच्या 5 वर्षात 500 कंपन्यांमध्ये युवकांना 12 महिने इंटर्नशिपचा अनुभव मिळणार आहे. यासाठी दरमहा 5,000 रुपये विद्यावेतन आणि कार्यकाळ पूर्ण झाल्यावर 6,000 रुपये अर्थसहाय्य केलं जाणार आहे. मुद्रा योजनेत कर्ज मर्यादा 20 लाख रुपयांपर्यंत वाढवण्यात आली आहे. 1 कोटी शेतकऱ्यांना नैसर्गिक शेतीसाठी प्रोत्साहन दिलं जाणार असून अधिक उत्पादन देणारी 32 विविध वाणं तसंच बागायती पिकांसाठी 100वर नवी वाणं उपलब्ध करून दिली जाणार असल्याचं अर्थमंत्र्यांनी सांगितलं.
कृषी क्षेत्राच्या विकासासाठी 1,52,000 कोटी रुपये, ग्रामीण विकास 2.55 लाख कोटी रुपये, तर शिक्षण, रोजगार आणि कौशल्य विकासासाठी 1,48,000 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. धार्मिक पर्यटनाला चालना देण्यासाठी बिहार राज्यात गया इथं विष्णुपद मंदिर तसंच महाबोधी मंदिराचा काशी विश्वनाथ कॉरिडॉरच्या धर्तीवर, तर ओडिशातल्या मंदिरांचा तसंच पर्यटन स्थळांचा जागतिक पातळीवर विकास करण्यात येणार आहे. नालंदा हे पर्यटन केंद्र म्हणून विकसित करणार असल्याचं सीतारामन यांनी सांगितलं. बिहार राज्यात रस्ते बांधणीसाठी 26,000 कोटी, तर आंध्र प्रदेशात राजधानी अमरावतीसह विविध प्रकल्पासाठी 15,000 कोटी रुपये निधीची तरतूद करण्यात आली आहे. प्रधानमंत्री जनजाती उन्नत अभियानाची घोषणा या अर्थसंकल्पातून करण्यात आली. या माध्यमातून 63,000 गावातल्या 5 कोटी आदिवासी बांधवांना लाभ होणार आहे. आकाशवाणी आज आपला 57वा वर्धापन दिन साजरा करत आहे. 1927 साली आजच्या दिवशी आकाशवाणीचं पहिलं केंद्र मुंबई इथं सुरू झालं. इंडियन ब्रॉडकास्टिंग कंपनी नावानं सुरू झालेलं हे केंद्र 1957 नंतर आकाशवाणी या नावानं प्रसिद्ध झालं. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. यानंतर आपण आमचं हे बातमीपत्र AIR Chhatrapati Sambhajinagar या यूट्यूब चॅनलवर पुन्हा कधीही ऐकू शकता.